नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. खरं तर पेरू शेती पाहण्यासाठी अनेक शेतकरी आपल्या फार्मवरती येत असतात. अशातच आज आपल्याकडे अं, गेवराईवरून हे शेतकरी आले आहेत, त्यांची आपण प्रथम ओळख करून घेऊ. आपलं नाव सांगा.
सुभाष सुभाष नामदेव शिंदे.
हां.
नेवासा फाट्यापासून पाच किलोमीटर गाव आहे आमचं पिचडगाव.
बरं.
तिथून आलो. पाहुणे कळलं तुमच्याकडं रोप वगैरे भेटतात, तुमच्या बागा चांगल्या आहे पाहण्यासाठी. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची बाग पाहण्यासाठी आम्ही आलो पहिले.
बरं बरं आता काय बाग पाहिलं, तुमच्या काय प्रतिक्रियात काय वाटतं बरं, कंडिशन कशी आहे आता सध्या?
आणि आता इथं पाहिल्यानंतर वाटायला लागलं आपण करू शकतो.
हां.
सर्वसाधारण आमच्यासारखा नवीन शेतकरी पेरूच्या बागेत काहीतरी करू शकतो असं वाटायला लागलं आम्हाला.
कारण होतंय काय, बऱ्याच शेतकऱ्यांच्या अं, वेगवेगळ्या पिकांच्या लागवडी होत असतात. आपल्याकडे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची फळबागा आहेत आणि या फळबागाच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत मार्गदर्शन करण्याचं काम करत असतो आणि ते मार्गदर्शन जर केलं तर निश्चितपणे शेतकरी चांगल्या पद्धतीने पीक पिक पीक पिकवत असतो आणि त्यातून त्याची आर्थिक प्रगती होत असते. जरी एखाद्या फळबागामध्ये बाजार कमी जास्त जास्त जरी होत असले, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला मागे राहून जमणार नाही. आपल्याला त्याला पर्याय शोधणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये मग मालाची क्वालिटी असेल, झाडांचा आकार असेल, फळाची क्वालिटी असेल, या सगळ्या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं आणि चांगला जर मा दर्जाचा माल पिकवला तर निश्चितपणे आपलं समाधान होतं आणि चांगल्या स्वरूपाचा आर्थिक फायदा आपल्याला यातून होऊ शकतो. यांनी सुद्धा आता पूर्ण बाग पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की जरी आज बाजारभाव कमी असले तरीसुद्धा यांना बाजारात जे काही आपल्या झाडांची ठेवण असेल, झाडावरती माल असेल, मालाची क्वालिटी असेल, ते त्यांच्या अ, पाहिल्यानंतर लक्षात आलं आणि त्या पद्धतीने त्यांना आपण मी सुद्धा त्यांना अ, लागवड अंतर असेल, अ, बाकीच्या गोष्टी असेल, त्याचं सुद्धा मार्गदर्शन केलं आणि त्या पद्धतीने ते नियोजन करणार आहेत. धन्यवाद.